नमस्कार, mahasatta News मध्ये आपले स्वागत आहे. विट्यात वाढत्या गुन्हेगारी टोळ्यांना राजकीय नेत्यांचे पाठबळ कशासाठी? गुन्हेगारी टोळ्या संपुष्टात आणण्यासाठी पोलिसांसह नेते मंडळी पुढे येणार का? विटा शहर परिसरात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, सशस्त्र मारामारी अशा माध्यमातून गुन्हेगारांच्या अनेक टोळ्या समोर आल्या आहेत. नुकतेच विटा पोलिसांनी या गुन्हेगारी टोळ्यांना सुरुंग लावण्यास सुरुवात करत विट्यातील टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील याच्यासह अमरजीत क्षीरसागर, अमृत राजेंद्र काळोखे, शुभम महेश कोळी, किसन राजेंद्र काळोखे, विजय राजेंद्र काळोखे आणि सागर देवेंद्र गायकवाड या सात जणांची टोळी चार जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता हद्दपार केली आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईचे विटा शहरातील नागरिकांकडून जोरदार स्वागत होत आहे. मात्र या गुन्हेगारांच्या टोळ्यांना राजकीय नेते मंडळी खत पाणी का घालत आहेत, असा सवाल सुज्ञ नागरिक विचारत आहेत. एखादा तरुण खून, मारामारी करून गुन्हेगारी क्षेत्रात समोर आला की राजकीय नेते मंडळी त्याला डिजिटल फलकावर झळकावून त्याचे उदात्तीकरण करतात. त्यामुळे विटा शहरातील गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी पोलिसांबरोबरच राजकीय नेते मंडळींनी पुढाकार घ्यायला हवा, अशी चर्चा नागरिकांतून होत आहे.